हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Official. ऑफिशियलचा मराठीत अर्थ अधिकृत, पदीय, सरकारी, राजमान्य, अधिकाराचे पद असणारा माणूस, अधिकारी, कचेरीचे, कचेरी संबंधीचे किंवा औपचारिक होत आहे. ऑफिशियलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, English is the official language of Britain. दुसरा वाक्य आहे, The Chief Secretary is on an official visit to the district. तिसरा वाक्य आहे, She accused the official of corruption. चौथा वाक्य आहे, The news is not official.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.